नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आपण बटाटा वेफर्सची रेसिपी बनवणार आहे. आणि बटाटा वेफर्स आपण असे बनवणार आहेत की ते वाफवायची गरज नाही आणि वाळवायची सुद्धा गरज नाही, उन्हाला वाळवायची गरज नाही. झटपट अशी आपण ही बटाटा वेफर जी आहे ती बनवणार आहे. ही बटाटे जी घेतली मी 4 बटाटे घेतली आहे आणि ती जी अशी साळून घेणार आहे. सोलरच्या साहाय्याने त्याचे साल जे आहे ते काढून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण सोलरच्या साहाय्याने ती साल जे आहे ते काढून घेणार आहेत. आणि अशा प्रकारे मी हे चारही बटाटे असे साळून घेतले आहेत, त्यांची साल काढून घेतली आहेत. आणि आता आपण याची वेफर बनवणार आहेत. वेफर बनवण्यासाठी मी हे जे मशीन आहे याने वेफर बनवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हे वेफर बनवणार आहे. बटाटा असा उभा धरून मी त्याची वेफर बनवते आहे. छोटे छोटे असेच ही वेफर मी बनवणार आहे. बघू शकता असे वेफर मी याची बनवली आहे आणि खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. जर आपल्याकडे वेफर्स जर नसले तर आपण ही झटपट अशी लगेच वेफर तयार करून लगेच बनवायची आणि लगेचच खायची अशी ही वेफर आपण तयार करणार आहे आणि खूपच छान असे लागतात. आपण जर विकत वेफर घेतो ती सुद्धा अशाच प्रकारे बनवली जातात. ते अशा पद्धतीने आपण ही वेफर बनवणार आहे, बघू शकता. आणि हे जे वेफर आहेत ते अशी किसून झाली आहेत माझे आणि मी ती बाजू साईडला पाण्यामध्ये घालून ठेवले जेणेकरून ते लाल पडणार नाही म्हणून आपण ती पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे. आणि जे सर्व बटाटे आहेत ती सुद्धा मी अशा प्रकारे सर्व साळून घेणार आहे, त्याची वेफर करून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे त्याची वेफर मी करून घेतली आहेत आणि ते सर्व पाण्यामध्ये असे भिजत घातले आहेत आणि बघू शकता अशा प्रकारे सर्व करून घेतली आहेत मी. आणि वेफर जे आहे ते पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण पाण्यामध्ये बुडतील अशा प्रकारे मी यामध्ये पाणी घातलं आहे. आणि एका साईडने मी एक कापड ठेवलं आहे, त्या कापडावर ही जी वेफर आहे ती टाकून घेणार आहेत आणि ती सुकवणार थोडीशी अशी आपण त्यातलं जे पाणी आहे ते सर्व असं थोडंसं असं काढून घेणार आहेत. म्हणजे पाणी जे आहे ते पाणी सर्व या कापडाला लागेल अशा प्रकारे हे सर्व वेफर जे आहे ती मी यावर टाकून घेणार आहेत आणि कापडाने आपण हे थोडीशी पुसून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे ही सर्व मी वेफर जे आहे ते काढून घेतली आहेत.
आता हे जे आहे सेपरेट सेपरेट झालेले आहेत सर्व आणि आता ही मी असे पुसून घेणार आहेत. बघू शकता असं पुसून घ्यायची आहेत आपल्याला. असं त्यातलं थोडंसं मॉइश्चर जे आहे ते निघून जाईल या कापडामुळे, त्याला सुकल थोडंसं. आणि नंतर लगेचच आपण वेफर जे आहे ते तळून घेणार आहेत. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता वेफर जे आहे ते त्यामध्ये घेऊन आणि ते तळणार आहेत. बघू शकता कसं आपले वेफर जे आहे ते झाली आहेत आणि त्यातलं पाणी जे आहे ते सर्व कापडाने सोकून घेतल्यानंतरच आपण ही तळून घेणार आहेत, नाहीतर ते तेल जे आहे ते अंगावर उडलं जाईल. त्यासाठी त्यातलं पाणी जे आहे ते निघून गेलं पाहिजे. अशा प्रकारे मी हे सर्व वेफर जे आहे ते तळायला टाकले आहेत आणि आपण ही मीडियम फ्लेवर तळायची तरच ते कुरकुरीत आणि होतात आणि खूपच छान असे वेफर लागतात. बघू शकता असे आपले हे वेफर जे आहेत ही तयार झाली आहेत. अशा प्रकारे आपण ही वेफर आहे ती तळून घ्यायची आहेत. काढण्यासाठी काही करायची नाही आहे, व्यवस्थित असे तळून द्यायची आहे जेणेकरून ते कुरकुरीत झाली पाहिजे आणि जर तसे राहिले तर ते मऊ होतात. म्हणून आपण हे व्यवस्थित असे छान असे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. बघू शकता असे दुसरे सुद्धा वेफर मी यामध्ये टाकून घेतले आहेत आणि याला 5 ते 10 मिनटं चांगलं असं तळून दिले आहेत मी. मीडियम फ्लेमवर छान असे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले वेफर जे आहेत ती कशी झाली आहेत तयार. आता आपले वेफर तयार झाली आहेत. आता ही जे आहे ही मी एका भांड्यामध्ये टाकून त्याला आपण तिखट मीठ घालणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे ती खूपच छान लागेल. म्हणून आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचे आहे. बघू शकता मी तुम्हाला दाखवते की आपला जो वेफर आहे ते कसे कुरकुरीत झाले आहेत. आता यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहे आणि आता थोडंसं लाल तिखट जे आहे ते मी यावर टाकून घेणार आहे. थोडंसंच असं लाल तिखट आपण यामध्ये घालून घेणार आहे आणि हे जे सर्व आहे हे असं मिक्स करून घेणार आहे. खूप असे कुरकुरीत बघू शकता तुम्ही आपले वेफर जे आहे ते कसे छान आणि कुरकुरीत झाले आहेत. अशा प्रकारे हे वेफर्स मी तयार केले आहे. याची आपण ही झटपट रेसिपी तयार केली आणि न वाफवता न ऊन वाळवता आपले हे जे वेफर आहे हे तयार झाले आहेत.
तुम्ही.
रेसिपी एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.